नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत असतो अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून अगदी घरबसल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजची ह्या बैलजोड्या बघा, एकूण दोन बैलजोड्या आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेल्या जबरदस्त अशा ढवळ्या बैलजोड्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण थेट दिलेल्या मोबाईल क्रमांकावरून खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बैलजोड्या आहे श्रीमान विनोदराव शेळके, गाव अहमदापूर, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या परिसरामधून. शेतकरी मित्रांनो, जिल्हा वर्धा परिसरातून ह्या दोन्ही बैलजोड्या जबरदस्त अशा आहे, आपण पाहू शकता, आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेल्या आहे. थेट दोन्ही जोड्या आपण मागच्या साईडला पण आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेलो आपण पाहू शकता. जबरदस्त बैलजोड्या आहेत, आपण पाहता क्षणीच खरेदी करू शकता. ढवळ्या बैलजोड्या आहे शेतकरी मित्रांनो. तर या बैलजोडीच्या अधिकतम माहितीसाठी आणि बैलजोडीच्या खरेदीसाठी आपण पाहू शकता श्रीमान विनोदराव शेळके, गाव अहमदापूर, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या ठिकाणाहून आपण ही खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यांनी या बैलजोडीच्या किमती आपल्यापर्यंत पोहोचवल्या नाही, तर आपण थेट दिलेल्या मोबाईल क्रमांकावरून बैलजोडीच्या किमती विचारू शकता आणि बैलजोडीची खरेदी करू शकता. त्यासाठी मोबाईल क्रमांक 9921236741, 9921236741 या क्रमांकावर थेट फोन करून किंमत आणि अधिकतम माहिती विचारून आपण बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता bailbajarच्या माध्यमातून गेली 3 वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता bailbajar या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक bailjodi असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन bailjodi विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता bailbajar या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक 7030137509 तसेच 9284194262.
तसेच आपले प्रतिष्ठान, ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.